महाशिवरात्री म्हणजेच शिवाची महान रात्र. प्रत्येक चंद्रमासातील 14वा दिवस किंवा अमावस्येच्या आधीचा दिवस शिवरात्री म्हणून ओळखला जातो. वर्षभरात येणाऱ्या सर्व 12 शिवरात्रींपैकी फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये येणाऱ्या महाशिवरात्रीचे सर्वात विशेष आध्यात्मिक महत्त्व असते. तर त्यामुळेच बरेच जण किंवा बऱ्याच कुटुंबामध्ये प्रत्येक जण महाशिवरात्रीचे व्रत आवर्जून धरतात आणि महाशिवरात्रीचे व्रत हे अतिशय प्रभावी व्रत आहे असे मानले जाते. तर त्यामुळे महाशिवरात्रीचे व्रत कसे करावे, या दिवशी आपण म्हणजे उपवास कसा करावा, या उपवासामध्ये काय खाल्ले जाते किंवा काय खाऊ नये, काय आपण नियम पाळले पाहिजे, तर याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. हिंदू कॅलेंडरनुसार महाशिवरात्री हा सण दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरा केला जातो. असे मानले जाते की या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वतीचा विवाह झाला होता, म्हणून दरवर्षी शिवभक्तांकडून हा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाचे भक्त भक्तिभावाने व्रत पाळतात आणि भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीची पूजा विधीपूर्वक केली जाते. असे म्हणतात की महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीवरील सर्व शिवलिंगांमध्ये भगवान भोलेनाथ विराजमान असतात. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी केलेली शिवाची पूजा अनेक पटींनी अधिक फल देते. आणि यावर्षी 2024 मध्ये 8 मार्च 2024 रोजी महाशिवरात्रीचे व्रत केले जाणार आहे. आणि पंचांगाप्रमाणे माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीची सुरुवात 8 मार्च रोजी संध्याकाळी 9:57 होईल आणि दुसऱ्या दिवशी 9 मार्च रोजी संध्याकाळी 6:17 वाजता संपेल. तर प्रदोष काळात भगवान शंकर भगवान शिवांची पूजा केली जाते, म्हणून उदय तिथी पाळण्याची गरज नाही. आणि अशामध्ये यंदा महाशिवरात्रीचे व्रत हे 8 मार्च 2024 रोजी पाळले जाणार आहे. तर महाशिवरात्रीचा उपवास हा इतर उपवासाप्रमाणेच आहे, म्हणजे एकादशीचा उपवास ज्याप्रमाणे केला जातो तर त्याचप्रमाणे महाशिवरात्रीचा उपवास केला जातो. परंतु प्रत्येक व्रतामध्ये किंवा काही उपवासांमध्ये काही पदार्थ खाणे टाळले जाते किंवा वर्ज्य असतात. तर त्याचप्रमाणे महाशिवरात्री च्या व्रतामध्ये कोणते पदार्थ आपण खाल्ले पाहिजे किंवा कोणते पदार्थ खाऊ नयेत किंवा काय नियम पाळावेत हे आपण आता पुढे जाणून घेणार आहोत. तर यंदा 8 मार्च रोजी महाशिवरात्रीचा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जाणार आहे आणि या दिवशी आपल्याला सकाळी पहाटे लवकर उठून भगवान शिवशंकरांची पूजा, आराधना, उपासना करायची आहे. आणि सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून भगवान शिवशंकरांसमोर पूर्ण भक्तिभावाने व्रत करण्याचा संकल्प घ्यायचा आहे. या दिवशी भगवान शिवशंकरांची आणि माता पार्वतीची मनोभावे पूजा करायची आहे. आणि सकाळी सकाळी उठल्यापासून तर या व्रताला सुरुवात करायची आहे. तर ते आपण रात्रीसुद्धा उपवासाचे पदार्थ ग्रहण करून रात्रीसुद्धा म्हणजे संपूर्ण दिवसभर उपवास करून दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडायचा आहे. म्हणजे 8 मार्च रोजी संपूर्ण दिवसभर उपवास करून 9 मार्चला सकाळी तुम्ही हा उपवास सोडू शकतात आणि महाशिवरात्रीचे व्रत हे पूर्ण करू शकतात. त्यानंतर महाशिवरात्रीचे व्रत हे कोणीही करू शकतं, स्त्री, पुरुष, लहान मुलं, वृद्ध व्यक्ती. परंतु ज्यांना हा उपवास झेपणार नाही, जसं की लहान मुलं असतील, वृद्ध व्यक्ती, आजारी व्यक्ती, गर्भवती स्त्रिया यांनी उपवास करण्याची गरज नाही. आणि जर इच्छा असेल तर तुम्ही खाऊन पिऊन उपवासाचे पदार्थ ग्रहण करून उपवास करू शकतात. तर आता महाशिवरात्रीचे व्रत हे वेगवेगळ्या पद्धतीनेही करू शकतात, जसं की निर्जळी व्रत तुम्ही करू शकतात. तर आता निर्जळी व्रत म्हणजे फक्त पाणी पिऊन उपवास केला जातो, याला निर्जळी व्रत असे म्हणतात. आणि जर शक्य नसेल तर तुम्ही फलाहारी व्रत देखील करू शकतात. तर फलाहारी म्हणजे फक्त तुम्ही आहारात फक्त फळे आणि दुधाचा समावेश करून दिवसभर उपवास करू शकतात. तर अशा प्रकारे बरेच जण फलाहारी व्रत करत असतात आणि फलाहारी व्रत जे करतात त्यांनी जास्तीत जास्त रसाळ जे फळ असतात त्यांचे जास्तीत जास्त सेवन करावे. त्यानंतर या उपवासामध्ये म्हणजे महाशिवरात्रीच्या उपवासामध्ये साबुदाणा खिचडी देखील चालते, तर तुम्ही साबुदाणा खिचडीही खाऊ शकतात. त्याचप्रमाणे बटाट्यापासून बनवलेले पदार्थ तुम्ही खाऊ शकतात. राजगिरा, शेंगदाणे, नंतर रताळी देखील तुम्ही उपवासामध्ये समावेश करू शकतात. तर अशा प्रकारे साबुदाणा, शेंगदाणे, राजगिरा, बटाटा, रताळे हे सर्व पदार्थ तुम्ही उपवासात खाऊ शकतात आणि हे सर्व महाशिवरात्रीच्या व्रताला चालतात. परंतु महाशिवरात्रीला भगर किंवा याला वरई म्हणतात. तर महाशिवरात्रीला भगर किंवा वरई वर्ज्य आहे, तर त्यामुळे महाशिवरात्रीच्या व्रताला भगर खाऊ नये. त्यानंतर या दिवशी मीठ खाणे देखील वर्ज्य असते, तर त्यामुळे बिना मिठाचे हे पदार्थ तुम्ही खाऊ शकतात. जर हे म्हणजे ज्यांना शक्य असेल ते हे नियम नक्कीच पाळू शकतात आणि जर अजिबातच शक्य नसेल तर तुम्ही आपल्या सैंधव मिठाचा वापर करू शकता. सैंधव मीठ म्हणजे जे थोडं गुलाबी कलरचं मीठ असतं, उपवासामध्ये वापरलं जातं, तर त्या सैंधव मिठाचा या म्हणजे तुम्ही पदार्थ बनवताना मिठाचा वापर करायचा आहे. त्यानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी हळद वर्ज्य आहे, तसेच कांदा, लसूण, डाळ, तांदूळ हे कुठलेही पदार्थ चुकूनही खाऊ नये किंवा मांसाहार वगैरे करणे देखील वर्ज्य आहे. तर या सर्व नियमांचे आणि या सर्व पदार्थ वर्ज्य करायचे आहे, चुकूनही ते पदार्थ खाऊ नये. तर अशा प्रकारे बरेचसे आपल्या उपवासामध्ये काय खायचं काय नाही खायचं हे असे बरेचसे काही नियम आहेत किंवा हे पदार्थ आपल्याला टाळायचे आहेत. तर त्या नियमांचे पालन करून आपण महाशिवरात्रीचे व्रत करायचे आहे. तर उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे वास्तव्य. याचा अर्थ देवासाठी केलेले उपवास म्हणजेच परमेश्वराच्या जवळ राहणे. उपवासामध्ये अनेक गैरसमज दडलेले दिसतात. परमेश्वराशी जवळ राहण्यासाठी उपवास आवश्यक आहे. उपवासाचा अर्थ उपाशी राहणे असा होत नाही, तर त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी काही पदार्थ वर्ज्य करायचे आहे आणि उपवासाबरोबर पूजा देखील महत्त्वाचे आहे. तर त्यामुळे या दिवशी आपण भगवान शिवशंकरांची मनोभावे भक्तिभावाने पूजा करायची आहे आणि दिवसभर आपण भगवान शिवशंकरांचे नामस्मरण करायचं आहे. आपल्या मुखात ओम नमः शिवाय, महामृत्युंजय मंत्र असे आपण मंत्रस्तोत्र म्हणायचे आहेत. ज्यांना मासिक पाळी असेल स्त्रियांना, तर त्यांनी पूजा न कर म्हणजे पूजा तर करू शकत नाही, तर पूजा न करता फक्त दिवसभर उपवास करायचा आहे आणि महाशिवरात्रीचे व्रत पाळायचे आहे.
mahashivratri ही आध्यात्मिक जागृतीची रात्र आहे, तर त्यामुळेच उपवासासोबत रात्रभर भगवान शिवशंकरांची आराधना, प्रार्थना, मंत्रस्तोत्र आणि ध्यान करत जागरण करावे. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा आहे आणि महाशिवरात्रीचे व्रत पाळायचे आहे. तर असे केल्याने भगवान शिवशंकर प्रसन्न होतात आणि आपण केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ मिळते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, share, comment करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.